Hi hello good evening, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे ना म्हणजे आत्ता साडेसहा वाजले आणि ना तुम्हाला माझा एक डोळा सुजलेला दिसतच असेल. तर हॉस्पिटलला जायचं आहे, तर निघतोय हॉस्पिटलला. आणि आज उपवास पण आहे प्रदोष, त्यामुळे मग मी ना सकाळी थोडंसं काम होतं त्यामुळे गाऊनवरच होती, आत्ता साडी घातली आहे. काय करू राहिला आई तुम्ही?
अगं झाडायला थोडं थोडं असं उधळून थोडं वाफ काढून द्यावं लागते झाडायची, मग त्याला ऑक्सिजन भेटतो.
कडक कडक झाले ना ते.
हम्म.
आई आहे ना झाडं उकरून देऊ राहिल्या, कारण की ते आता थोडेसे कोरडे पण झाले. झाडं पण आता एका पावसा म्हणजे आता पावसांमुळे हिरवेगार झाले, उन्हाळ्यात सुकले होते ना, छान फुटले आता. आई याला बघा ना किती सुंदर काळ्या आलाय, म्हणजे वर्ष झालं असेल ना याला लावून, त्यानंतर ते आत्ताशी फुटलंय, वर्ष झालंय. आणि इकडं पण सगळे झाडं छान फुटले. आता नारळाच्या झाडाला पण आपण खड्डा घेऊ आणि त्यामध्ये लावू. गुलाबाला तर आज लई फुलं वाहिलेले होते देवाला मस्त. आमचे सगळे झाड आहे ना आता खूप छान फुटले, मस्त हिरवे हिरवेगार झाले. सफेद ही सफेद जास्वंदी तर खूप सुंदर झाली आता. कढीपत्त्याचं पण झाड छान झालंय. इथे पण एक गुलाब आहे आमच्याकडे, आणि हे सगळे चिनी गुलाब आहे. तर याच्यामध्ये चिनी गुलाब मिक्स आहे, व्हाईट आहे, रेड आहे, गुलाबी आहे, येल्लो आहे, सगळे कलरचे मिक्स लावलेले आहे. पण मला हे झाडच खूप आवडतंय. बाहेरून पण साधा फुलीचे झाडं ठेवलेली आहे. इकडे पण तुळशीचे कोळंब छान झालं आता, तुळशीचं झाड. झाडाच्या आहे ना मुळ्यांना ऑक्सिजन भेटलं पाहिजे, त्यामुळे मग आई आहे ना थोडी थोडी माती उकरून देत आहे. त्यामुळे आहे ना झाडांची मुळे आहे ना ती थोडीशी मोकळी होतं ना, मग त्यांना हवा भेटते. हॉस्पिटलला आलो होतो पण शूट काही घेतलेलं नाही आहे. हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर आहे ना मी स्वयंपाकाला लागलेली होती. तर स्वयंपाक आहे ना आज झिरका आणि भजे करायचे होते. तर झिरक्यासाठी ना मस्त शेंगदाणे भाजून घेत होते. थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले की झिरकं आहे ना टेस्टला छान लागतं. तर थोडेसे गॅसवर शेंगदाणे भाजून घेतले. कुठे चालली अंशू?
साखर खडी साखर.
शेंगदाण्याची ना टरफलं काढून घेतली होती आणि इकडे हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे घेतले होते. तर ऑप्शन कोथिंबीर टाकली तरी चालेल, ऑप्शनल आहे, कोणाला आवडते ना आवडते त्याच्या त्याच्या आवडीनुसार टाकले तर कलर छान येतो. आणि आता तेल टाकत ठेवलं होतं, तेलामध्ये ना थोडेसे जिरे आणि हळद टाकायची आणि इकडे गरम पाणी करून घेतलं झिरक्याला, कारण की गरम पाणी टाकलं की झिरक्याचा आहे ना वास खूप छान येतो. तर आता हळद वगैरे टाकली, जिरे पण टाकले आणि जे वाटण केलं होतं ना शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, तर ते पण टाकलं आहे. आणि आता ते ना थोडंसं गरम पाण्यानेच आहे ना हे करून टाकायचं आहे, मिक्स करून टाकायचं आहे, कारण की ना गरम पाण्याने झिरक्याचा वास आहे ना खूप छान येतो. एकदा करून बघा नक्की.
झिरकाय ना मी उकळण्यास
साठी ठेवलेलं होतं. आणि आत्ता आहे ना मी पोळ्यांना पीठ भिजवून मग हॉस्पिटलला गेलेले होते ना, तर आल्यानंतर झिरकट टाकलं आणि त्यानंतर पोळ्यांना घेतलं. तर हॉस्पिटलमधून येईपर्यंत आहे ना पोळ्यांचं पीठ छान भिजलं होतं. तर पोळ्या पो पीठ भिजलं की पोळ्या पण मऊ मऊ येतात. तर मी ना आता इकडे पोळ्या करून घेते. आणि माझी पोळी आहे ना चार पुडाची असते, तुम्हाला दाखवते मी पुढे व्हिडिओमध्ये. तर पोळीचे ना पूर्ण असे पूड पडतात आणि पोळी खायला आहे ना खूप मऊ लागते. पोळी भाजल्यानंतर आहे ना हातावर थोडीशी छाटून घ्यायची, कारण की ना मग पोळीचा जो काही कडकपणा असतो ना तो निघून जातो आणि पोळी खायला पण एकदम रुचकर आणि मऊ लागते. मी ना तुम्हाला इकडे ना चपाती दाखवते कशी करते मी ते. तर माझी पोळी पण भरपूर फुगते, तुम्ही बघू शकता. तर आता आहे ना इकडे थोडंसं असं चाडं करून घ्यायचं आहे, त्याला तेल लावायचं, थोडंसं मोठं लाटायचं आणि ना चार पुडाचे करायचे. चार पुड्याच्या पोळीचं काय होतं की पूर्ण चार भाग पण मोकळे होतं पोळीमध्ये, पूर्ण चार भाग दिसतात. पोळी जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची, कारण की जाड पोळीचे ना खायला पण मऊ लागते आणि जास्त वेळ ठेवली तरी ती मऊच राहते. पातळ पोळी काय होतं की लगेच कडक होऊन जाते. तर तुम्हाला दाखवते मी आता कसे पूड पडले पोळीचे ते.
तर बघू शकता तुम्ही एकदम छान असे पूड पाडतात, मधी पण एकदम मऊ पोळी होते. तर माझ्या पोळ्या आहे ना अशाच असतात आणि घरातल्यांना पण अशाच पोळ्या लागतात. पोळ्या वगैरे झाल्या होत्या आणि इकडे ना मी भज्यांसाठी ना पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं. आणि आता कांद्याचे भजे आणि बटाट्याचे भजे असे दोन प्रकारचे भजे काढायचे होते ना. तर कांद्याच्या भज्यांना सोडा लागतो आणि बटाट्याच्या भज्यांना सोडा चालत नाही. बटाट्याच्या भज्यांना जर सोडा यूज केला ना तर खूप तेलकट होतात, त्यामुळे मग ते खायला पण चांगले लागत नाही. त्यामुळे ना मग बटाट्याचं पीठ आहे ना मी वेगळंच ठेवलेलं होतं. आणि इकडे आता कांद्याचे भजे काढून घेते, कारण की ना सगळ्यांना जेवायचं होतं, भूक लागली होती. तर मग मी आता आहे ना कांद्याचे भजे काढून दादांना वाढून देते आणि त्यानंतर मग सगळे बसतील जेवण करायला. मला आहे ना ओव्याच्या पानांचे भजे करायचे होते, पण घाईघाई त्यांना लक्षातच नाही राहिलं. नाहीतर ओव्याचं झाड आम्ही लावलेलं आहे, आईंनी लावलेलं होतं, तर ते खूप मोठं आहे आमच्याकडे. ओव्याचे पानं छान येतात त्याला. ते भजे पण आहे ना खायला खूप छान लागतात, कारण की ना ते काही तरी आयुर्वेदिक औषध म्हणून पण यूज केले जातं ना, तर ते खाण्यासाठी पण चांगले असतात. कांद्याचे भजे ना तुम्हाला मोठे मोठे दिसत असेल, पण घरामध्ये ना छोटे भजे कोणालाच आवडत नाही, सगळ्यांना मोठेच भजे लागतात. त्यामुळे मग आहे ना कांद्याचे भजे मोठे मोठेच काढते. भजे ना बघू शकता तुम्ही खूप छान कडक कडक झालेले होते. आता इकडे आहे ना बटाट्याचे भजे काढायला घेतले मी. तर बटाट्याचं पीठ आहे ना थोडंसं सैल करायचं आहे, एवढं पण नाही, नॉर्मल. तर तुम्ही बघू शकता पीठ कसं आहे ते तुम्हाला मी टाकते ना याच्यावरून कळतच असेल. तर असे भजे ना खूप छान होतात आणि कडक कडक पण होतात. अंशू, कसं लागतोय झिरक भात?
एकदम भात सारखा आणि छान.
छान. आणि कसे झाले हो झिरक? छान झालंय का?
पप्पा.
पर्स कोणी दिली?
मला तयार तुम्ही.
तुझ्या ताई आत्तूनी का? थोड्या वेळाने सगळ्यांना दाखव बरं का त्याच्यात काय काय येते. हा, तुझी ताई आत्तू खूप काय काय देते हाय ना तुला?
हा, कॅडबरी.
हां. शिव, तुला नाही जेवायचं?
नाही.
भूक नाही. सगळेजण ना जेवण करण्यासाठी बसलेले होते. मला पण जेवण करायला बसायचं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.